श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोटी निवासी पूर्णदत्त अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वातीत गगनसदृश तत्वमत्सल्य दिलक्षमः एकनित्य विमलमचल सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु त नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कथा टोपीच माला दंडकमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि माम. जय जय श्री सागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जे सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंभारभी नमो तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार. एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्रा सारामृत पूर्ण. निर्विघ्नपणे होवो हे जिचा वरप्रसाद मिळता मूढपंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता निमियेली. जो अज्ञानतिमिरनाशक अविद्याकाननछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीलाविग्रही अत्रिकुमर दत्तात्रेय नमियेला. धर्म संस्थापनाकारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेष नटणे जगत्पतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार. प्रत्यक्ष जो का अत्रिकुमर अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध.
चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी. आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. कर्ता आणि करविता तूचि एक स्वामिनाथा. माझी या ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामीराजा मूर्ती. कवीलागी अभय देती वरदहस्ते करोनी. आता नमू साधुवृंद ज्यांसी नाही भेदाभेद. ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन ज्ञातेही डोलविती मान. तयांचे चरण नमियेले. ईश्वरचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित. वर प्रसादकारणे अहो तुम्ही संतजनी. मज दीनावरी कृपा करोनी. आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान. श्रवणी सादर बैसिले परी हे अमृत जाणोनी. आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी. तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रासा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञांनाही अनमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथासंमत आदरभक्त परिसोत प्रथम अध्याय गोड हा. इति श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत मंगलाचरण नाम प्रथम अध्याय गोड हा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. श्री swami samarth adhyay दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती. तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्याप्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी. भक्तिमंडळी वेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरोनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा.
सादर तयाचा केला की त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले, तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी, दोघांनी बैसावी दोघांवरी. तिसरेवरी बैसली आपण. पाहोनी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दळा वनांतुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगरे देखिली अपूर्व बांगलादेश समग्र. आम्ही असे पाहिला, घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थ हिंडोन. हरिद्वारा प्रती गेलो, पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ समग्र ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटकाप्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादसे पातलो, येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वच्छतेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर. काही दिवस राहिलो येथोनी स्वच्छेने केवळ. मग पाहिले मोहळ देश हिंडोनी सकळ. सोलापुरी पातलो, तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथोनी या जहाले. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल वृत्त. असे मुळापासुनी 12 वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य कंबरेवर ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत आनंदे भक्त परिस्रोत द्वितीय अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीय अध्यायः. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री swami samarth adhyay तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती, पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती, काही वर्ष करोनी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहळ माझी वास्तव्य करीत, आप्पा टोळ झाले भक्त, तेथेची साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. सेवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धा मार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ गेली या परतोनी, स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी.
परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले, अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामींसी जाणोनी ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदताने. तयांची देखुनिया भक्ती स्वामी येथे भोजन करती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी. दक्ष असोनी कारभारी परमज्ञान असती जे चोळप्पाचे गृहाप्रती. आले कोणी एक यती लोका चमत्कार दाविती. गावात मत पसरली. लोकामाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसे एकोनी राव बोलला कायवानी. गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसे वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखांतुनी वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथासम्मत प्रेमळ भक्त परिस्रोत तृतीयाध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवशे तृतीयाध्यायः.